शहर झपाट्याने वाढतंय, रस्ते रुंदावलेत, इमारती उंचावल्या आणि माणूस स्मार्ट सिटीकडे वाटचाल करत आहे. पण या सगळ्या गोंधळात एक शांत अविरत आवाज हळूहळू कमी होत चाललाय, तो म्हणजे पक्ष्यांचा. कधी काळी सकाळ म्हणजे चिमण्यांची चिवचिव, मैनेचा सूर आणि साळुंकीचा नाच. पण आज सकाळ म्हणजे हॉर्न्स, मोबाईल रिंगटोन आणि झपाट्याने चालणारी माणसं. आपण शहर स्मार्ट बनवत आहोत, पण त्यात निसर्ग हरवत चाललाय. मोबाईल टॉवरचा रेडिएशन आपण मोजू शकत नाही, पण पक्ष्यांवर त्याचा परिणाम होतोय. काही पक्ष्यांना दिशा कळेनाशी झालीय, त्यांच्या स्थलांतराच्या सवयी बिघडत चालल्या आहेत. काचेच्या झगमगाटात अनेक पक्षी आदळून मरतात. स्मार्ट सिटीत कुठे राहतायत पक्षी? स्मार्ट सिटीत केवळ काहीच पक्षी तग धरू शकतात, कबूतर, कावळे आणि मैणासारखे. बाकीचे ते हद्दपारच झालेत. चिमण्या शहरांच्या झाडांमधून नाहीशा झाल्या आहेत. हे फक्त पक्ष्यांचं नुकसान नाही, हे आपल्या पर्यावरणाचं नुकसान आहे. पक्षी परागसिंचन करतात, कीटक नियंत्रित करतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, ते निसर्गाशी आपल्या नात्याची आठवण करून देतात. आपण काय करू शकतो? आपण प्रत्येकानं एक छोटं पाऊल उचलू शकतो. आपल्या टेरेसवर बर्ड फीडर ठेवा, उन्हाळ्यात पाण्याची वाटी ठेवा, घराजवळ झाडं लावा, पक्ष्यांना त्रास होईल अशा मोठ्या साऊंड सिस्टीम्स टाळा, मोबाईल टॉवरच्या जागा नियोजनाने निवडाव्यात यासाठी आवाज उठवा. स्मार्ट सिटी म्हणजे फक्त गगनचुंबी इमारती नव्हे, तर एक अशी जागा जिथं माणूस आणि निसर्ग दोघेही शांतपणे नांदू शकतात. पंख असलेल्यांना उडायला जागा द्या, कारण त्या पंखांमधूनच निसर्ग आपल्या श्वासात दरवळतो. तुमच्या घराजवळ किती पक्षी दिसतात? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी योगदान फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.